नमस्कार सर्वांना, मी अमृता आणि तुम्ही पाहत आहात Amruta's daily vlog and recipes. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला माझ्या गॅलरीमधील झाडं दाखवणार आहे. तर माझ्या गॅलरीमध्ये कोणती कोणती झाडं आहेत, त्या झाडांना किती फुलं लागलेली आहेत, कोणती कोणती झाडं आहेत हे मी दाखवणार आहे. तर चला सुरू करूया. आधी मी ते बघून घेते की बाबा कोणत्या झाडाला काय किती पाणी वगैरे कमी आहे, कोणत्या झाडाची किती माती वाळली, हे सगळं मी बघून घेतलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. इकडे गुलाबाला एकच फूल लागलेलं आहे, पण कळ्या खूप लागलेत आत्ता. झेंडू आहे, झेंडूला पण खूप फुलं लागलेत, पण आता हे थंडीमुळे ना ह्याच्यावरती जे सकाळी दव पडतं त्याच्यामुळे थोडंसं व्हाईट व्हाईट झालेलं आहे. हे थंडी कमी झालं की मग ही झाडं परत नंतर हिरवीगार होतात. इकडे मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे, कोथिंबीर वगैरे लावलेली आहे, पालक पण आहे त्याच्यामध्ये मिक्स. इकडे वांग्याचं पण झाड आहे, हे झेंडूचं. ही झेंडूची झाडं पण ना काही विकत आणलेली नाही आहेत. हे मी जे आपण देवपूजेची फुलं असतात ना तेच वाळवून कुंडीमध्ये टाकलेली आहेत, त्याच्यापासून रोपं उगवलेत. कढीपत्ता वगैरे आहे, कढीपत्ता पण आता चांगला फुटायला लागलेला आहे. तर मिरचीची पण आहेत झाडं, त्याला पण मिरच्या लागलेत, पण मिरचीचं कसं असते ना, थंडीमध्ये मिरचीच्या झाडावरती रोग पडत असतो, त्यांची जास्त वाढ होत नसते. तसं तर मिरच्या वगैरे खूप निघतात त्याला कधी कधी. इकडे आता पाणी देऊन घेते झाडांना, कारण मी दिवसाआड पाणी देत असते झाडांना. रोज रोज पाणी घातलं तर झाडांची वाढ खुंटते, त्याच्यामुळे मी रोज झाडांना पाणी नाही घालत. असं दिवसाआड घातलं ना मग पाणी झाडं जरा फ्रेश राहतात. रोज रोज पाणी घातलं की मग ते मातीसारखी ओली राहते आणि मग ते मुळं त्यांची ते कुजल्यासारखे होतात. आता इकडे माझे इंडोर प्लांट पण आहेत, मी सुरुवातीला ठेवले होते घरामध्ये, पण त्याच्यावरती खूपच धूळ बसायला लागली म्हणून सगळीच झाडं मी इकडे गॅलरीमध्ये आणून ठेवलेत. आता याच्यावरची धूळ वगैरे धुवून काढते, मग नंतर ही झाडं दिवसभर अशी धुवून काढली ना खूप फ्रेश दिसतात आणि झाडांकडे पाहायला पण खूप छान वाटतं. आता तर ही झाडं आहेत ना, ही आपण फक्त एक आपल्या घरासाठी शोभेची झाडं नसतात, तर ते आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा भाग असतात. ते आपल्याला खूप काही देत असतात. त्याच्यामुळे झाडं जर आपल्याकडे झाडं असतील ना तर तुम्हीसुद्धा आपल्या झाडांबरोबर थोडासा वेळ घालवून बघा, आपल्याला किती प्रसन्न वाटते आणि आपला दिवस किती छान जातो. इकडे मी चहा वगैरे बनवून घेतलेला आहे, कारण थंडी खूपच आहे.
आणि नंतर देवपूजा वगैरे करून घेतली. आता नाश्त्यासाठी मी, तुम्ही म्हणाल हे काय बनवले, तर हे आहेत शाबू वडेच आहेत. फक्त मनूला गोल वडे खायचे नव्हते म्हणून मी त्याला थोडंसं शेप चेंज करून कुरकुरेंसारखा त्याला चिप्स कुरकुरेंसारखा शेप देऊन ते बनवून घेतलेले आहेत. आणि हे त्याला खूप आवडले. त्याला वाटलं की काहीतरी नवीनच रेसिपी केली आहे मम्मानी <laughs> म्हणून त्याला खूप आवडलं हे. नंतर आम्हाला बाहेर पण जायचं होतं, माझ्या मिस्टरांच्या मित्राकडे जेवायला जायचं होतं, म्हणून माझी जरा नंतर मी कामं पटपट आवरून घेतली, कपडे वगैरे धुवून घेतले. नंतर मनूचा ते नाश्ता होतो तोपर्यंत मी कपडे वगैरे माझे धुवून वाळत घातले, कारण नंतर आम्हाला आवरून पण तिकडे जायचं होतं. कारण बाहेर गेलं की मग आपला दिवस तिकडेच जातो, मग नंतर येऊन आपल्याला कामं करू वाटत नाहीत. म्हणून मी घराच्या बाहेर पडायच्या आधीच घरातली सगळी कामं आवरून घेते आणि नंतर रिटर्न येईपर्यंत कपडे पण छान वाळले असते, म्हणून मी कपडे वगैरे धुवून घेतले आणि वाळत घातले तिकडे. तोपर्यंत त्या दोघांचा नाश्ता पण होत आहे. इकडे आम्ही दोघं आवरून छान निघालो होतो त्यांच्या मित्राकडे, कारण आता नंतर पुढचं शूट काही मी घेणार नाही, कारण आम्ही खूप दिवसातून त्यांच्याकडे निघालो होतो. परत कसं असतं ना, प्रत्येकाला आवडतं नाही आवडतं, त्याच्यामुळं मी काही तिकडे शूट घेतला नाही.